एका सिनेमामुळे लोक अक्षरशः वेडे झालेत. कोणी थिएटरमध्ये ओरडतंय, बेशुद्ध पडतंय, कपडे फाडतंय, कोणी नाचतंय आणि मूवीचं नाव आहे Saiyaara.
खरं सांगायचं तर यासारखे सिनेमे आधीही येऊन गेलेत, पण अशा पद्धतीची वागणूक कदाचित तुम्हालाही बघायला मिळाली नसेल.
के लिए कितना क्रेज है, अपनी गर्लफ्रेंड भी याद कर कर रो
याला आपण काय म्हणावं? ही खरंच सिनेमाची ताकद आहे की जेनझीचं मानसिक संतुलन बिघडलंय? थिएटरमध्ये कुणी ओरडतंय, कुणी बेशुद्ध पडतंय. हा खरंच प्रेमाचा परिणाम आहे की यांचं भावनिक नियंत्रण हरवलंय?
आजकाल लोकांना प्रेम म्हणजे फक्त एवढंच समजतं की मुलगा मुलगी आणि एकमेकांवर करतात ते प्रेम. पण खरं तर ते प्रेम नसून फक्त ते लस्टच्या भावनेने सोबत येत असतात.
खरं प्रेम म्हणजे आई वडिलांवरती प्रेम, गुरुवरती प्रेम, धर्मावरती प्रेम, आपल्या देशावरती प्रेम. तेही तेवढंच शुद्ध, तेवढंच खोल, पण तरीही शांत.
आता विचार करा, आपल्या आईवडिलांनी कधी एकमेकांवर प्रेम केलं नव्हतं का? आपल्या आजी आजोबांनी एकमेकांवर जीव टाकला नव्हता का? त्यांनीही केलं, आपल्यापेक्षा जास्त प्युअरही केलं असेल, पण त्यांनी कधीच थिएटरमध्ये जाऊन आरडाओरडा केला नाही. खरं सांगायचं तर आजकाल लोकांची प्रेमाची व्याख्याच बदलली आहे. आज एकावर प्रेम, उद्या दुसऱ्यावर प्रेम, तेरवा तिसऱ्यावर प्रेम. असं प्रेम करूनही सुद्धा लोक आज थिएटरमध्ये बेशुद्ध पडताय.
बॉलिवूडने गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या मनामध्ये एकच गोष्ट पेरलेली आहे, प्रेम म्हणजेच सर्व काही. मग त्यासाठी घर सोडा, धर्म विसरा, शिस्त मोडा आणि स्वतःलाही हरवा. मोहब्बतें आठवत आहे?
परंपरा, प्रतिष्ठा, अनुशासन.
बॉलिवूडने या सगळ्या गोष्टींना जुनाट आणि निर्बंध असं दाखवलेलं होतं. आपला सनातन धर्म काय सांगतो? आत्मनम आत्मनम पश्यय्य, म्हणजेच स्वतःला ओळखा. धर्म म्हणजे रिलिजन नाही, तर ती एक दिशा आहे. ध्येय हे सेल्फ रिअलायझेशन असावं. मी कोण आहे, मी कशासाठी जन्मलो, मृत्यू म्हणजे काय हे समजून घेणं.
आजचं जेनझी हे सगळं विसरून trending cinemas, Instagram reels, live concerts, stand-up comedy आणि भावनांच्या धक्क्यात हरवत चालले. त्यामुळेच एखादा सिनेमा येतो आणि संपूर्ण पिढी भावनिक गोंधळात अडकते. आपण जन्म घेतोय स्वतःला ओळखण्यासाठी, असं घाणेरडं प्रेम करण्यासाठी नाही. प्रेम एक टप्पा असेल, पण ते अंतिम ध्येय नाही. जर आज एक सिनेमा तुमचं मानसिक आणि भावनिक संतुलन हरवतोय, तर ही अशी पिढी पुढे देश कसा चालवणार? जेनझीला प्रेमाच्या अर्थापेक्षा आधी आपल्या धर्माचा आणि आधी आपल्या आत्म्याचा अर्थ समजून घेणं गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं? हे खरंच प्रेम आहे की निव्वळ मूर्खपणा? तुमचं मत कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.